नंदुरबार येथे श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त भव्य अभिवादन, पूजन, रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन शहरातील तैलिक मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. आज दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी समस्त तैलिक समाजाचे आराध्य दैवत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्ताने भव्य अभिवादन, प्रतिमा पूजनासह रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन नंदुरबार शहरातील तैलिक मंगल कार्यालयात करण्यात आले. या कार्यक्रमास नंदुरबार शहरातील तेली समाजाचे प्रतिष्ठित मान्यवर तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून रक्तदात्यांनी रक्तदान करून या जन्मोत्सव कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रीय कार्यात आपला 75 रक्तदात्यांनी सहभाग श्री संत जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरातून नोंदवला. या कार्यक्रमाचे आयोजन तेली समाज संस्था नंदुरबार, तेली महिला महामंडळ नंदुरबार, तैलिक युवक आघाडी नंदुरबार, तेली कर्मचारी संघटना नंदुरबार यांच्यातर्फे करण्यात आला होता.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.